Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या शेतातल्या घराच्या आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती सुंदर दृश्य आहे. हे बघा आमचे बैल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही साड्यांनी कंपाऊंड केलेलं आहे, कारण आम्ही गहू पेरलेला आहे, कोंबड्या घुसून जातात म्हणून आम्ही कंपाऊंड केलेलं आहे. माझी आई बघू शकता तुम्ही घरात जात आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी घाईघाईत बनवत आहे, कारण मला वेळ भेटत नाही. बघू शकता तुम्ही, मी खूप झाडं लावलेली आहेत. रस्त्याच्या बाजूला आमचं घर आहे. पपईची झाडं लावलेली आहेत मी. बघू शकता तुम्ही, आमच्या शेतातलं घर आहे हे. कमेंट करून नक्की सांगा आमच्या शेतातलं घर कसं वाटलं तुम्हाला. बघा, मी गुलाबाची झाडं पण लावलेली आहेत. व्हाईट गुलाबाची झाडं लावलेली आहेत मी. किती फुलं आलेली आहेत बघू शकता तुम्ही. लिंबाची झाडं पण लावलेली आहेत. माझी आई बसलेली आहे इथं, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मला ब्लॉग वगैरे बनवता येत नाही, मी जसा येतो तसा मी बनवून देतो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या काकांचं शेतातलं घर. हे बघू शकता तुम्ही, हे माझ्या काकांचं घर आहे. काकांची बैलं आहेत, म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. बैल मारायला येतो बघा.
केळीची झाडं आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आपल्या चॅनलला 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आज. खूप छान वाटत आहे. आता तुम्ही माझ्या चॅनलला जसं सपोर्ट करत आहात तसंच पुढे पण तुम्ही सपोर्ट करत राहा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.